शरद पवारांचं एवढं वय झालंय आणि अजितदादा सोडून गेले, तर काय वाटतं?
आता ते तर दुःखच आहे बरं का. ते कसं <laughs> वडील थकल्याच्या नंतर कसं लेकरू त्याचं पोरगं किती पोटचं असलं तरी त्याला अनाथ आश्रमात सोडतं. त्यावेळेस कसं होतं, ज्यावेळेस दुःख कसं होतं ती आता तसं दुःख झालंय म्हणावं. साहेब बी आपले आणि दादा बी आपले.
हा, भाजप चांगलं का आपलं शरद पवारांच्या नेतृत्वाखालचं सरकार चांगलं?
शरद पवारांच्या नेतृत्वाखालचं भारी सरकार.
बर.
अंतःकरण त्यांचं साहेबांपाशीच आहे अजून.
बर, अच्छा. अजितदादांचं अंतकरण शरद बर.
अजून साहेबांपाशीच आहे.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे काटेवाडीमध्ये. काटेवाडीचा आज आठवडी बाजार आहे. तर इथं मला एक शेतकरी शेतकरी आहेत का व्यापारी?
आधी शेतकरी होतो. कोरोनाच्या काळात माझा माल मार्केटला असायचा, तिथं म्हणजे काहीच परवडत नव्हतं.
हां.
आणि कोरोनाच्या काळात मेन मार्केट बंद झालं, मग आपला माल विकायचा कुठं?
बर. बर. बर.
मग आपली गावात जागा होती, मग तिथे एक स्वतःचा स्टॉल टाकला, तिथं विकाय बसायला लागलो.
हां. हां.
तर तिथं 20 रुपये.
कुठलं गाव तुमचं?
सोनगावचा मी बाळू काटे, एक 5 किलोमीटर आहे.
किती लांब आहे इथून काटेवाडीपासून? अच्छा, म्हणजे याच परिसरातले.
हा याच परिसरात. मग तिथं 20 रुपयाने गेलं तर इथं बाजारात बसलं तर 20 रुपये पावशेर जात होतं.
बर.
मग माझा टेलरचा धंदा होता, मग मी 2-3 पोरं कामाला होती माझ्याकडं.
बर.
मग तो धंदा बंद केला मी आणि मी स्वतःच विकायला लागलो हे.
बर. बर.
मग 4 वस्तू आपल्या घरच्या, 4 वस्तू बाहेरच्या आणून मग हा धंदा मला योग्य वाटायला लागला.
अच्छा.
मग ह्या धंद्यात मी स्वतः तयार करून माल विकायला लागलो परत. मग
पण हे परवडते का हो? शेतीला दर आहे का चांगला, म्हणजे शेतमालाला?
शेतीला कसं, शेतमालाला असं होलसेल माल विकला तर शेतीत अजिबात परवडत नाही काय.
बर.
जर स्वतः माल तयार करून स्वतः जर त्याचं मार्केटिंग केलं तर त्यात परवडतं चांगलं व्हायचं, म्हणजे खर्च वगैरे निघून आपलं मग बऱ्यापैकी प्रॉफिट शिल्लक राहतं.
बर. बर.
जर आपण हाच माल होलसेलमध्ये दिला तर मग काही शिल्लक राहत नाही, खर्च निघत नाही, बायांची हजेरी निघत नाही.
बर.
एवढीशी औषधाची बाटली घ्यायची म्हणलं तर 1000 रुपयाला बाटली झाली ती.
बर. तर आता मग मला सांगा, हे शेतकऱ्यांसाठी कुठलं सरकार किंवा कुठला नेता चांगला? म्हणजे हे भाजप, थांबा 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 थांबा, हा भाजप चांगलं का आपलं शरद पवारांच्या नेतृत्वाखालचं सरकार चांगलं?
सगळ्यात भारी साहेब शरद पवारांच्या नेतृत्वाखालचं भारी सरकार.
बर.
त्यावेळेस काहीच नव्हतं, सगळं स्वस्त होतं.
बर.
डिझेल स्वस्त होतं. डिझेल मागलं की त्याच्या पुढचं सगळे लिंकच महागच होत जाते ना.
बर.
त्यामुळं साहेबांच्या काळात चांगला काळ होता.
मग हे आता विधानसभा निवडणुकीला काय होईल, म्हणजे इथं baramati मतदारसंघात?
आता कसं लोकसभेला पवार साहेब बी आपले आणि दादा बी आपले, तर आम्ही लोकसभेला साहेबांना धरलं, आता विधानसभेला आम्ही दादांना धरणार.
बर. बर. असं का?
कारण आपलीच पहिल्यापासून ते चालत ना, लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा, मग फॉर्म्युला तोच चालू आता राहणार इथून पुढे बी.
हां. अच्छा. बर. अच्छा, म्हणजे इथून पुढे सुद्धा तोच फॉर्म्युला राहणार.
ही आपली दोन्ही माणसं आपलीच आहेत.
बर. बर. म्हणजे पूर्वी जसं मतदान व्हायचं.
पूर्वी होतं तसंच आता बी मतदान होणार, लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा.
बर. बर. पण तुम्हाला असं वाटत नाही का हे Ajitpawar Sharad पवारांना सोडून गेल्यामुळे तुमची मतदारांचीच खरी परीक्षा व्हायला लागली?
हो, आता ते तर झालंय बरं का, पण शेवटी कुठलं सरकार सत्तेत आले तरी तेच होणार. पण आता मतदानात करायचं म्हणलं की विधानसभेला पक्ष बघून चालत नाही, फक्त आपला माणूस बघून मतदान करावं लागतंय.
बर बर
त्यामुळं विधानसभेला पक्ष बघायचं नाही, आपला माणूस बघायचं आणि दादांना विधानसभेला मतदान करायचं आणि लोकसभेला आणि ताईंना मतदान करायचं.
बर. पण आता विधानसभेला सॉरी शरद पवारांचं एवढं वय झालंय आणि अजितदादा सोडून गेले, तर काय वाटतं?
आता ते तर दुःखच आहे बरं का. ते कसं <laughs> वडील थकल्याच्या नंतर कसं लेकरू त्याचं पोरगं किती पोटचं असलं तरी त्याला अनाथ आश्रमात सोडतं. त्यावेळेस कसं होतं, ज्यावेळेस दुःख कसं होतं ती आता तसं दुःख झालंय म्हणावं लागेल.
हां,
आता हे जायला नको होतं, पण आता योगायोगाने म्हणजे परमेश्वराच्याच मनात काय विधी लिखित होतं त्याप्रमाणे ते घडत गेलं.
अच्छा, बर.
आता ते
हे अजितदादा मनापासून गेले का ते ईडीनं घाबरलं म्हणून गेले, तुम्हाला काय वाटतंय?
आता आता माझं अंतःकरण सांगतो तुम्हाला, ही दादा मनापासून गेलेले नाहीत, मनापासून गेलेले नाहीत दादा.
बर बर
मग ते कुठल्या कारणाने गेलं ते काय सांगू शकत नाही, पण अंतःकरणापासून दादा गेलेले नाही.
बर
अंतःकरण त्यांचं साहेबांपाशीच आहे अजून,
बर. अच्छा, अजितदादांचं अंतःकरण बर
अजून साहेबांपाशीच आहे. म्हणजे माझं वैयक्तिक अंतःकरण सांगते, अजून त्यांचं मत साहेबांपाशीच आहे.
बर बर. अच्छा, बर. मग आता विधानसभेला नवीन तरुण चेहरा येतोय युगवेंद्र पवार, मग त्यांना यश मिळेल असं वाटत नाही का?
आता कसं माहीत आहे का, दादाने ह्या आपल्या baramati तालुक्यासाठी, पुणे जिल्ह्यासाठी, महाराष्ट्रासाठी भरपूर केलेलं आहे, भरपूर केलं. आणि त्यांना कसं ते आता चालू आहे त्यांचं रुटीन, त्यात खंड पडला तर एखाद्या वेगळी दिशा मिळू शकते.
बर
मग त्याचं तर दादा आपले निवडून आले तर अजून आपली प्रगती जास्त होऊ शकते, म्हणजे पुढं जाऊ शकतं.
बर
नवीन माणूस आला तर त्याला लगेच शिवू शकत नाही ना लगेच.
बर बर. पण आता मला सांगा की लोकसभेला सुद्धा असंच झालं होतं की लोक फार अजितदादांच्या विरोधात बोलत नव्हते, पण मतदानात तर उलटच झालं. मग ते आता तसं काय होईल का हो?
मग आता नाही होणार, आता दादाच येणार.
म्हणजे बर
लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा.
हां,
मग पक्ष कोणता का असू,
अच्छा, बर. पण हे दोन लोक फिक्स.
फिक्स दादा आमच्या अंतकरणातच आहेत.
बर
विधानसभेला दादाच येणार, 100% दादा येणार आमच्याकडे.
बर. पण आता सरकार कोणाचं येईल, दादाचं येईल का शरद पवारांचं लक्ष सरकार येईल, तुम्हाला काय वाटतं?
सरकार पक्ष ते काय सांगू शकत नाही बरं का, पण ते काय सांगता येणार नाही. पण पक्ष कोणता का असू द्या, पण दादा आमचेच.
बर बर. धन्यवाद. तुम्ही सांगितलं की अजितदादाच येतील विधानसभेला आणि लोकसभेला सुप्रियाताई निवडून आलेले आहेत आणि इथून पुढचा फॉर्म्युला लोकसभेला सुप्रियाताई आणि विधानसभेला अजितदादा. धन्यवाद.